राम राम, जय खानदेश मित्रसोन, दोस्ती यूट्यूब चॅनलमा मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमनं सर्वांना हार्दिक स्वागत करत. तर व्यापारी मित्रसोन, तर शेतकरी मित्रसोन, तर मी आज तुमले दाखवणार आहे चोपडा बैल बाजारना जोड्या वगैरे. तर आज आहे 1 डिसेंबर 2024. तर तुमले मी आटला शेरी जातीना व मावीत जातीना वगैरे जोडीसना वगैरे व्हिडिओ दाखवणार आहे आपला चॅनलना माध्यमातून. तर जर आपला व्हिडिओमा जर कोणी नवीन वगैरे असेल तर त्याने लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरा नाही मित्र. तसाच आपला व्हिडिओ आता लाईव्ह वगैरे चालू आहे. तर चला मग आपण आता व्हिडिओ सुरुवात करू आणि जोड्यातनी वगैरे माहिती तुम्हाला सांगतो. तसंच जोड्या वगैरे आवडतील तर व्यापारीले व शेतकरीला कॉन्टॅक्ट करा. आणि तसंच म्हणजे आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब करायला विसरा नाही मित्र. जय खानदेश. तसंच शेतकरी मित्रसोन, आपण हे लागलेत कृषी उत्पन्न बाजार चोपडा या ठिकाणी. आपला चॅनलना माध्यमातून देखू शकतास तुम्ही, जोड्या वगैरे एकच नंबर लागले आहेत. हाई एक जोडी आहे, 1.5 लाख वगैरे सांगाना त्यांना मित्रसोन. तसंच म्हणजे शेतकरी नाही आहे, शेतकरी पाहिजे रिलेशन तर मित्रसोन तुम्ही फसणार नाहीत, कारण की व्यापारना मालमा कसं गॅरंटी ते आपण देतच, शेतकरी बी देत. शेतकरी मग कसं आहे, 5,000 10,000 वगैरे त्यांना कमी जास्त वगैरे होई जातस. तुम्ही देखू शकतास बैल वगैरे मग खालून वरून त्यांना पाय वगैरे देखू शकतास. आपला दोस्ती यूट्यूब चॅनल 777 ना माध्यमातून लाईव्ह व्हिडिओ वगैरे चालू आहे. त्याच्यात आपण माहितगिरी वगैरे कामले कशी आहे, काय आहे तेच नाही वगैरे. जोडीनी बोली वगैरे लागणी 95 का 92 हजारपर्यंत मागायची, पण त्या दादाच नाही काही दिदी वगैरे नाही तेच जोडी. तुम्ही जोडी वगैरे खालून वरून देखू शकतोस की एकच नंबर जोडी आहे. राम राम दादा.
राम राम भाऊ, राम.
कुठला आहेत तुम्ही?
तांदलवाडी.
तांदलवाडी. काय जोड्या वगैरे विकायला का तुम्ही?
हा.
इना कितलाच सांगा ना?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगा ना. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
नाही हो, शेतकरी आहे.
शेतकरी आहेत ना?
हा.
तर 1.5 लाख सांगा ना, त्यांना काही कमी जास्त वगैरे?
वा, होईल ना.
होईन का? कामले कशी आहे जोडी वगैरे?
एकदम एक नंबर आहे.
कामले एक नंबर आहे. तर दातसले कशी आहे?
आता पुरं होणार त्या.
दात वगैरे आता पुरं होणार का? कितला कितला दात आहेत म्हणजे सहा सहा दात?
पुरं येत.
दात दाखडा बरं तीस ना 2 मिनिटं. तसंच शेतकरी मित्र, आपला दोस्ती यूट्यूब चॅनल 777 ना माध्यमातून तुम्हाला दात वगैरे देखाडा कोशिश करतो. ताई जोडी जर नाही बी काही नाही, तुम्ही त्यातले कॉन्टॅक्ट वगैरेच नाही विचार कोशिश करी देखू शकता तुम्ही. सहा दात पुरा आहे. तिना दाखडा बरं दादा.
दावा दुरा का ठेव ना दुरा.
दात वगैरे एकदम पुरी आहेत. तर तुमचं नाव काय सांगा तुम्ही?
जगन शंकर धनगर.
जगन शंकर धनगर या दादा ते आहेत, शेतकरी आहेत. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9823.
9823.
11.
11.
14.
14.
99.
99. मार्केट आणि गॅरंटी तुम्ही वाली का सर्व?
गॅरंटी, जबाबदारी.
आकली जण पैसा म्हणजे आकला भरतील 2 मिनिटं देखली होता आपण. देखू शकतो शेतकरी मित्र तुम्ही, जोडी एकच नंबर आहे. सर्वात महाग म्हणजे 1.5 लाखनी जोडी आहे जी आपला चोपडा बैल बाजारला आज येईल. देखू शकता तुम्ही, जोडी बी एकच नंबर आहे, सुपर आहे, डायरेक्ट कामनी गॅरंटी वगैरे आहे.
सर्व आहे. लाल आले, गोल आले.
तसंच म्हणजे थोडा बाजार वगैरे मंदी नाही शोभतून, म्हणजे बैल जोड्या वगैरे खूप कमी येलेत शेतकरी मित्र सोन. तसंच आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे. दादा राम राम.
राम राम.
कुठला आहेत दादा तुम्ही?
रुंदाटी.
रुंदाटी. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत का? काय बैल जोडी वगैरे विकायला आहेत? आहे गावठी वगैरे जातीन दिखी रे जोडी तुमने?
हा.
गावठी आहे का? कामले वगैरे कशी आहे?
गावठी.
कामले कशी आहे म्हणतं? कामले फुल गॅरंटी आहे. मारक्या बाट्या वगैरे त्यांना गॅरंटी तुम नाही का? मारस वगैरे नाही, गरीब आहे म्हणजे लहान पोरे बी तीन आमने सामने तुम्ही चालना का, आता काही मारणार वगैरे नाही. सांगा ना घेतला दादा इनावाला?
काय बोलला हो?
सांगा ना, सांगा ना. तो भाऊ आहे का? भाऊ इकडे. तसंच शेतकरी मित्र, तुम्ही देखू शकतास की जोडी वगैरे गावठी आहे. एकच नंबर जोडी दिखी नाही, पण शेतकरी ना व्हिडिओ स्पेशल दाखवणार मी. भाऊ, ना सांगा ना कितला? 55,000 सांगा ना का? व्यवहार वगैरे मग कमी जास्त वगैरे वय येईन ना? तर आपला दोस्त यूट्यूब चॅनलला माध्यमातून जर कोणी 1000-500 वगैरे कमी करा म्हणा, तुमले फोन वगैरे कॉन्टॅक्ट करीसन, विचारान म्हणा, तर त्यांना कमी जास्त वगैरे होईल. 55,000 सांगा ना. ताई, दातले कशी आहे?
कोरा आहेत ना.
पुरा दात आहेत का सहा सहा दात आहेत?
नाही, कोरा आहे.
कोरा दात आहेत. गावठी वगैरे जोडी मित्र तुम्ही देखू शकतास आपला चॅनलना माध्यमातून. तर आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू, तुम्हाला अजून म्हणजे शेरी वगैरे जाती ना सर्व जोड्या वगैरे दाखवतो तुम्हाला. वेळले व्यापारीच ना व्हिडिओ नाही, शेतकरीच ना व्हिडिओ स्पेशल दाखवणार आहेत आपण. तसंच तुम्ही देखू शकतास काही शेरी वगैरे जातीन जोडी देखील आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही देखू शकतास. एकच नंबर जोडी वगैरे देखील आणि कामनी पण गॅरंटी फुल देखील आणि शेरी आहे. तसंच तील कालूनवरून वगैरे देखील तुम्ही पायसले बी. राम राम दादा, कुठला आहे? वरती. शेरी आहे का जातीनी जोडी? कामनी कशी गॅरंटी? गॅरंटी फुल आहे.
फुल गाडी.
देखू शकतास मित्र तुम्ही. दातले कशी दादा हे? दाकाडा बरं दाती ना. शेरी जातीन जोडी आहे शेतकरी मित्रसन.
एक आता काढला.
काय झालं?
आता की काढले.
एकनी आधी की काढले. दे काढा बरं एक मिनिट. जोडी एकच नंबर आहे मित्र तुम्ही. शेतकरी आहेत ना तुम्ही? शेतकरी आहेत. सांगा ना घेतला दादा ना वाला?
मग 50.
हा 50,000 सांगा ना. व्यवहार वगैरे कमी जास्त वगैरे वय येईन ना? देखू शकतात मित्र. नाव सांगा पूर्ण तुमनं.
समाधान धनगर.
समाधान धनगर, वरती. मोबाईल नंबर सांगा बरं. तसंच तुम्ही मागून पुढून वगैरे पुरी जोडी देखू शकतात मित्र तुम्ही. एकच नंबर जोडी देखील आणि मित्र त्यातले कॉन्टॅक्ट वगैरे करीसन बिन तुमले जोडी वगैरे भेटी जाईल लाईव्ह लाईव्ह माध्यमातून. तसंच मित्र यात ना मोबाईल नंबर आहे 8766589588. जे कोणी जोडी वगैरे लागेल, समाधान भाऊ धनगर यातले कॉन्टॅक्ट वगैरे करीसन तुम्ही जोडीन बारा वगैरे माहिती विचारू शकता. 50,000 सांगा ना, व्यवहार वगैरे मग कमी जास्त होईल ना? वय येईन. तसंच शेतकरी मित्र मी तुम्हाला अजून म्हणजे दुसऱ्या वगैरे जोड्या वगैरे दाखला कोशिश करत खिलार जाती वगैरे ना. तसंच शेतकरी मित्र नाही जोडी वगैरे ना व्यवहार वगैरे चालू आहे का काय? जोडी बी एकच नंबर दिखी आणि कामनी पण फुल गॅरंटी दिखी आणि इच्छा रुपया भाऊला आहे कोणती जातीन जोडी काय वगैरे. भाऊ राम राम, कुठला आहेत? आकुरखेडा नाहीत का? कोणता जातीन जोडी? मावीत जातीनी आहे. कामनी गॅरंटी वगैरे फुल आहे का? मारक्या बाट्या वगैरे तू देखू शकतात मित्र तुम्ही, मारक्या बाट्या वगैरे गॅरंटी सर्व्हिसेस वाली आहे. जोडी बी एकच नंबर आहे, हायटेड आहे. खालून वरून मागून पुढून तुम्ही देखू शकतास. तर भाऊ ना सांगा ना कितला?
1,40,000.
1,40,000 सांगा ना का? कामनी गॅरंटी फुल. दातातले कसं आहे त्या?
शेले जाते.
हा.
शेले जाते.
शेला दाखडा बरं दात वगैरे तेच ना. देखू शकता शेतकरी मित्र, आपला चॅनलला माध्यम तुम्ही लाईव्ह वगैरे चालू आहे आपला व्हिडिओ.
दात वगैरे पण लागलेत त्यासले. राहू द्या, एक ना राहू द्या, काही टेन्शन नाही. मावे दे ना. 1 लाख कितला? 1,40,000 सांगा. व्यवहार मग कमी जास्त वगैरे होईल. कामनी गॅरंटी फुल आहे ना? मार्क्या बट्या वगैरे गॅरंटी तुम्ही. नाव काय तुमनं?
विशाल धनगर.
विशाल धनगर. मोबाईल नंबर सांगा बरं तुमनं.
9326.
92 9326.
9326. 57.
57.
9373.
9373. तर शेतकरी मित्र सण, व्यापारी मित्र सण, ज्याले कोले जोडी लागेन तर भाऊन त्या आकुरखेडा ना तेच ना मोबाईल नंबर वगैरे मी तुम्हाला सांगेल आहे. तर तसं आपला म्हणजे डिस्क्रिप्शन मी टाक देसो आपला व्हिडिओना माध्यमातून. तर जोडी वगैरे जे लागेन तर भाऊले कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. जोडी एकच नंबर आहे, पुरी गरम आहे. 1,40,000 सांगा ना, व्यवहार वगैरे मग कमी जास्त वगैरे होईल. तसंच आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे, तर बाकी जोड्या वगैरे तुमच्या दाखवण्याची कोशिश करत मी. तर तसंच आहे एक दिकेराणी जोडी. भाऊ राम राम.
राम राम.
कोठला आहेत?
मला.
मालापूर आहेत का? काय जोडी वगैरे देवाले आहेत का?
हां, द्या.
कोणत्या जातीने जोडी आहे आपली?
गावठी.
गावठी आहे का? गावठी जाती, गावठी वगैरे जातीने जोडी दिखी आणि मित्र सोन. कितला दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामनी गॅरंटी वगैरे?
गॅरंटी.
गॅरंटी फुल आहे. वखरले गाडाला चालतस का?
हां.
का असं म्हणजे सुटी वगैरे जातस?
चालतं.
चालतस ना गाडाले? गाडा वगैरे चालतस मित्र असून तुम्ही देखू शकतास की नागर वगैरे लायल्या किंवा गाडा लायल्या, जोडी पण एकच नंबर आणि गावठी जातीनी आहे. दातले कितला आहे त्या? सहा सहा दात पुरा आहेत, पुरा दात आहेत ना? तर तसंच तुम्ही देखू शकतास की मला पूर्ण दादा त्या त्याच नाही जोडी वगैरे गावठी आहे, सहा सहा दात एक, कामनी गॅरंटी फुल आहे. उट्या उट्या बट्या मार्गे उट्या गॅरंटी तेच वाली पूर्ण डायरेक्ट. तर त्यासले आपण त्याचं नाव, मोबाईल नंबर विचारू. नाव सांगा बरं तुमचं.
दिनकर.
हां?
दिनकर.
दिनकर पाटील.
पावरा.
दिनकर भाऊ पावरा आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा वाला भाऊ.
यात नाही मला.
मोबाईल नंबर नाही का? तसंच शेतकरी मित्र सर मी तुमले बोललो, आदिवासी बांधव कसं थोडाफार मोबाईल वगैरे ना प्रॉब्लेम आहे, तर त्या हिशोबातून तर तुम्ही त्यासले आडीसने भेटू शकता पुढला हप्ता मग किंवा आते वगैरे. आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. तसंच तुम्ही देखू शकतास कामना बारामा एकच नंबर जोडी वगैरे दिख. तसंच शेतकरी मित्र तुम्ही देखू शकता की बऱ्याचशा प्रमाणात गर्दी वगैरे यायला. 1 डिसेंबर 2024 रविवारना बैल बाजार आहे. आज तुम्ही देखू शकता की आपला लाईव्ह चॅनल माध्यमातून वगैरे जोडे बी एकच नंबर येले त्या चोपडा बैल बाजारला यावेळेले. तसंच म्हणजे तुमले आपला माध्यमातून मी मागला व्हिडिओ खिलार वगैरे बैलच ना जोड व्हिडिओ वगैरे दाखवला जातं. तुमले मी या वेळेला शेरी व मावेद वगैरे जाती ना जोडीस ना वगैरे व्हिडिओ दाखवणार. तसंच आपण जोडीसने माहिती विचारतो. देखू शकता तुम्ही एकच नंबर जोड्याला चोपडा बैल बाजार.
बाजूवाला नाही.
तसंच शेतकरी मित्र सोन 1 डिसेंबर वैसन पण की मार्केटमध्ये थोडी मंदीना विषय चालू आहे, त्या हिशोबातून म्हणजे लेणार वगैरे खूप कमी आहेत आणि देणार लोक खूप जास्त आहेत. तर तुम्ही देखू शकता की मार्केट कितला मंदीना माहोलमा चालू आहे, पण गर्दी वगैरे भरपूर प्रमाणात साडे, कारण की व्यापारना माल जास्त राहत, त्या हिशोबातून गर्दी राहत साडे चोपडा बैल बाजारले. तसंच देखू शकता की तुम्ही जोडी कितली गरम आहे आणि कामना बारामा पण एकच नंबर दे कारण शेतकरी मित्र सोन.
तसंच शेतकरी मित्रसन, एक शेतकरी दिखी ना, ताव भाऊले आपण विचारूत वगैरे आपल्या चॅनलना माध्यमातून ना, रेट काय काय नाही, कितलापर्यंत देणी आहे, कशी देणी आहे, तर कामनी गॅरंटी वगैरे कशी, त्यातले विचारसुद्धा आपण. त्यांनी सौदा वगैरे चालू आहे जोडी वगैरे ना. तसंच शेतकरी मित्र तुम्ही देखू शकता, तुमले बोललो की ब्लॉकमा शेतकरीना वगैरे जोडीसना वगैरे ब्लॉग करणारे म्हटलं, तुमले दाखवणार आहे की मी आपल्या चॅनलना माध्यमातून शेतकरीना जोड्या वगैरे दाखवणार आहे म्हणतं. जोडी पण आहे, देखू शकता तुम्ही. कोणता जातीन जोडी दादा? कोटला जातीन जोडी आहे? गावरान आहे का? गावरान किला साधी गावरान आहे, म्हणजे साधी गावरान जोडी वगैरे तिकडे. शेतकरी मित्र, तुम्ही देखू शकता की पायसले पण एकदम म्हणजे कशी आहे, काय आहे आणि म्हणजे कामनी गॅरंटी वगैरे आपण विचारू तर आपल्या चॅनलना माध्यमातून. दादा राम राम. कोठला आहेत तुम्ही? हा, अंबड कुंभार. तर गाडी कुठला जातीन जोडी?
गावरानी.
गावरान आहे. कामनी वगैरे गॅरंटी कशी आहे?
गॅरंटी आहे.
गॅरंटी फुल, मारक्या भाषा वगैरे गॅरंटी ते?
एकदम क्लिअर.
एकदम क्लिअर आहे, म्हणजे कामले वगैरे एकदम पुरी चालस.
हो.
वक्करले वगैरे जुपिल्या, गाळाला जुपिल्या, बसणार नाही, काही नाही. तर सांगा ना, कितला दिनावाला?
त्याचं सांगा ना, 40-35.
40,000 सांगा ना. तर त्यांना व्यवहार वगैरे मग?
35 लगून सोड.
35 लोक छोटे होत, कमी जास्त वगैरे होईल. तर नाव सांगा बरं तुमनं.
किसन दौलत पाटील.
किसन दौलत पाटील. तर मोबाईल नंबर सांगू शकतास का? सांगा बरं.
8788.
8788.
2680.
2680.
46.
46. तसंच शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखू शकता, 40 वगैरे हजार सांगा ना जोडीना. तर तेच ना म्हणणं आहे की 35,000 लावून जर गिरेक जर चांगलं भेटी गे तर ते आहे जोडी वगैरे दी टाकतील. तसंच आपला वगैरे ब्लॉग वगैरे जर कोणी आवडीन तर त्यांनी लाईक करा, शेअर करा व फॉलो करा. आणि जर कोणी नवीन असेल तर त्यांनी म्हणजे सबस्क्राईब करायला विसरा नाही. तसंच आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ तुमले नवीन नवीन देखायला भेटेल. तर तसाच म्हणजे मी तुमले कालच ना म्हणजे शिरपूर बैल बाजारना वगैरे व्हिडिओ दाखवणार. तसाच व्हिडिओ आवडीन लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. जर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरा नाही शेतकरी मित्रांनो. जय खान.